अमित शहांना अब्दाली म्हणणाऱ्या ठाकरेंना फडणवीसांचं प्रत्युत्तर. उद्धव ठाकरेंनी आरसा बघावा, हिंदूंची ओळख पुसण्याचा प्रयत्न आमच्या नेत्यांनी हाणून पाडला, फडणवीसांचा उद्धव ठाकरेंवर पलटवार. लाडकी बहीण योजनेवरून नितीन गडकरींचा सरकारला घरचा आहेर, योजनेसाठी उद्योगांच्या अनुदानाचे पैसे वळवल्याचा दावा, तर मतांच्या जुमल्यासाठी योजना, राऊतांचा हल्लाबोल. दुपारी बारा वाजल्यापासून मविआची जागा वाटपावर खलबत सुरू. विदर्भातील जागांवर मविआमध्ये चर्चा. काँग्रेस आणि ठाकरेंच्या सेनेकडून अधिक जागांची मागणी. काँग्रेसला जास्त जागा सोडा, काँग्रेस नेत्यांची मागणी. मविआत किती जागा कोण लढणार यापेक्षा सत्ता आणणं महत्वाचं, शरद पवारांचं अनौपचारिक गप्पांमध्ये वक्तव्य. येणाऱ्या विधानसभेत अनेक युवक नेतृत्व दिसणार असल्याचंही विधान. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उद्या मुंबई आणि नवी मुंबई दौऱ्यावर. मुंबईतील पदाधिकाऱ्यांसोबत घेणार बैठक. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर महत्वाची बैठक. पक्षाला दुर्भाग्य सुचलं आणि अजित पवारांना महायुतीत घेतलं, भाजपचे ज्येष्ठ नेते मोहन जगताप यांचं विधान. तर आमच्यापेक्षा स्वतःच्या पक्षाला दोष द्या, धनंजय मुंडेंचं प्रत्युत्तर. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्वाचे निर्णय. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वितरण सुरू, तर देशी गाई राज्यमाता गोमाता म्हणून घोषित. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेत राडा, शिव ठाकरेंचे शिवसैनिक आणि ठेकेदाराच्या बाउन्सर्समध्ये हाणामारी, दादागिरी केल्याचा ठाकरेंच्या शिवसैनिकांचा बाउन्सर्सवर आरोप. सरकारी शाळांमध्ये वाटण्यात आलेले गणवेश निकृष्ट दर्जाचे, गणवेश म्हणजे त्रांगड्या सरकारचं प्रतिबिंब, अंबादास दानवेंची टीका. महायुतीसारखेच कपडे शिवल्याचा रोहित पवारांचा टोला.